आता बस झालं, पुढे राहीन की नाही माहीत नाही. शिंदेंचा बडा मंत्री राजकारणातून निवृत्ती होणार, थेट दिले संकेत. राज्याच्या राजकारणातून एक ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. मंत्री संजय शिरसाट यांनी राजकीय निवृत्तीचे संकेत दिले आहेत. त्यांनी केलेल्या वक्तव्यानुसार मी 4 टर्म आमदार राहिलेलो आहे, पुढे राहीन की नाही माहीत नाही. राजकारणात कधी थांबलं पाहिजे प्रत्येक व्यक्तीनं ठरवलं पाहिजे, असे मत शिरसाट यांनी व्यक्त केले. शिरसाट यांनी पुढे म्हटले की राजकारणात कोणीही अमृत पिऊन आलेलं नाही. जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत चांगले काम करावे. प्रत्येक वेळेला आपण अमृत पिऊन आलेलो नाही, मीच कायम इथे राहीन असं काही नसतं, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. आपल्या कालच्या भाषणाचा संदर्भ देत त्यांनी आता बस झालं असं म्हटलं होतं. ते 10 वर्ष नगरसेवक राहिले आहेत. एक प्रसंग सांगताना त्यांनी एका आयुक्तांचा उल्लेख केला जो 2043पर्यंत मुख्य सचिव होईल, परंतु मी 2043ला थोडीच राहणार आहे, एवढी वर्ष जगण्याची माझी इच्छा नाही, असं त्यांनी विनोदाने सांगितलं. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे.
राजकारणामध्ये माणसाने जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत काम करावं, चांगलं काम करावं आणि प्रत्येक वेळेला आपण हे अमृत पिऊन आलेलो आहे, मीच कायम तिथे राहील असं काही नसतं. म्हणून कधी थांबायचं हे माणसाने ठरवलं पाहिजे. म्हणून कालच्या भाषणाच्या योगायोगात मी असं बोललो की आता बस झालं, 4 टर्म मी आता आमदारकी राहिलेलो आहे, 10 वर्ष नगरसेवक राहिलेलो आहे, कदाचित पुढे मी राहील की नाही मला माहीत नाही, परंतु त्या भाषणाच्या ओघामध्ये जे काही आमचे आयुक्त आहेत ते 2043ला मुख्य सचिव होतील या त्यांचा तो कालावधी आहे आणि 2043ला मी थोडी राहणार आहे. इतके वर्ष जगण्याची माझी इच्छा.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.